मित्र हो नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत रानावनातल्या आणि खास करून जंगलातल्या विविध गोष्टी. खरं म्हणजे या जगामध्ये पळसा एवढं बेश्रम कोणी नाही. एखादा वर्ष अतिवृष्टीचा हो या कोरडा दुष्काळ, पळसाला काही फरक पडत नसतो. पळस सध्या एप्रिल मार्चच्या पेटून टाकणाऱ्या उन्हातही तो हिरवागार दिसायला लागतोय. बदनाम होऊनही श्रीमंत झालेला प्रकार सध्या तुफान चर्चेत आहे. एखादा बेश्रम असू शकतो का, असा जर कोणी प्रश्न विचारला तर त्याचा उत्तर नक्कीच हो म्हणूनच येईल. शिशिर ऋतू सुरू होताच जंगलात निष्पर्ण झाली, पण पळसाची मुजोरी इथेच वागण्यासारखी आहे. बघा, वर्षभर हिरवाई मिरवणारी झाडे आता पान गळून बोडली झाली, सौंदर्याचा पाचोळा झाला. अशा वेळी पळस जगाचा देखेपणा टिकवण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतोय, बहरून येतोय. फुलांनी लदबदलेली पळसाची झाडे म्हाताऱ्या जंगलाला नव्या नवरीची खुमारी बहाल करतो. जंगलाच्या अंगावर जणू लग्नाची हळद लावतो. प्रचंड उन्हामुळे हसण्याची ताकद बाळगणारे हे झाड बेश्रम नसते, मुजोर नसते, तर पॅक्च्युअल असते. तो आपल्या फुलण्याची वेळ कधी चुकू देत नाही. ठरल्या वेळी फुलगून येणे हा त्याचा निसर्गधर्म आजवर कधीच चुकलेला नाही. प्रयोग करायचा असेल तर करून बघा. पळसाचं झाड छाटून पहा, वर्षभर वाट पहा, पुढच्या वर्षी माघ फाल्गुन मासात तेच झाड फुलांनी बहरलेलं तुम्हाला दिसेल. रानावानासह जंगलामध्ये संपूर्ण झाडे गळलेली आहे, सुकलेली पानं आपल्याला पाहायला मिळतात. अशात मात्र पळस आपलं सौंदर्य खुलवतोय. पळसाला फुलं लागलेली आहे. ही फुलं जंगलात रानावनात ये जा करणाऱ्या नागरिकांना आकर्षित करतोय. त्यामुळे सध्या सगळीकडे पळसाच्या फुलाची चर्चा पाहायला आणि ऐकायला मिळते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही नक्की शेअर करा.